जालना शहर महानगरपालिका अंतर्गत नऊशे त्र्याण्णव जागांसाठीची पदभरती प्रक्रिया याच महिन्यामध्ये जाहिरात येणार आहे, पाहू शकता. आणि या संदर्भात शासनाकडून जी अपडेट आली आहे या अंतर्गत नऊशे त्र्याण्णव जागांसाठीचा आकृतिबंध हा मंजूर करण्यात आला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की पाहू शकता त्या संदर्भात शासनाकडे जी पूर्ण जी प्रक्रिया आहे ही करण्यासाठीची महानगरपालिका अंतर्गत जे त्यांचे कार्य अधिकारी आहेत हे अधिकारी त्या ठिकाणी गेले होते आणि त्याच्यानंतरनं रिक्त पदांचा आकृतिबंध आराखडा हा मंजूर करण्यात आला आहे, हा शासनास सादर करण्यात आला होता. तर शासनाकडून तात्काळ हा मंजूर करून देण्यात आला आहे. कारण पाहू शकता ही जी यानंतरची येणारी जी निवडणूक आहे ह्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर ही पदभरती प्रक्रिया राबवायची आहे. त्या कारणामुळे तात्काळ या पदभरतीसाठी नऊशे त्र्याण्णव जागांसाठीचा हा शासन निर्णय जो आहे आकृतिबंध हा मंजूर करण्यात आला आहे. शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. पहिल्यांदा विस्तृत जो शासन निर्णय आहे डिटेलमध्ये चेक करूयात. या पद्धतीने इथे पाहू शकता, जालना शहर महानगरपालिकेच्या आकृतिबंधास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग यांच्या अंतर्गत पाहू शकता जालना शहर महानगरपालिका डी वर्ग महानगरपालिका आहे. महानगरपालिकेच्या एकूण क्षेत्रफळ यामध्ये पाहू शकता प्रस्तावना आपल्यासाठी महत्त्वाची नाही आहे. मुंबई पाहू शकता दिनांक नऊ मे दोन हजार पाच येथील आदेशान्वये आठशे त्रेसष्ट पदांसाठीचा आकृतिबंध हा मंजूर करण्यात आला होता. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस तेवीसच्या शासन अधिसूचनेच्या पाहू शकता जालना नगर परिषदेचे जालना शहर महानगरपालिकेमध्ये रूपांतर करण्यात आले आहे आणि जालना शहर महानगरपालिकेचे कार्य आणि कर्तव्य हे तातडीने पार पाडण्यासाठी दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये चौतीस संवर्गातील त्रेचाळीस पदांच्या तात तात्पुरत्या आकृतिबंधास शासनाची मान्यता देण्यात आली होती. या अंतर्गत जालना नगर परिषदेचे जालना शहर महानगरपालिकेत रूपांतर झाल्याने महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील तरतुदीनुसार जालना शहर महानगरपालिकेसाठी पदसंख्या हे निश्चित करून आकृतिबंध निश्चित करणे आवश्यक आहे. आणि त्यानुसार पाहू शकता आयुक्त तथा प्रशासक जालना शहर महानगरपालिका यांनी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम एक्कावन्न बावन्न आणि त्रेपन्नमधील तरतुदीनुसार प्रशासकीय ठराव दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी पारित करून विविध संवर्गातील नऊशे त्र्याण्णव पदांचा प्रस्ताव हा शासनासाठी सादर करण्यात आलेला आहे, सादर केला आहे. तर प्रस्तावित पाहू शकता प्रस्तावात तत्कालीन जालना नगर परिषदेसाठी मंजूर असलेल्या आठशे त्रेसष्ट पदांचा आकृतिबंध तसेच शासनाने दिनांक बावीस ऑगस्ट आणि तेवीसच्या शासन निर्णयान्वये मंजूर केलेल्या त्रेचाळीस पदांचा तात्पुरता आकृतिबंध याचे एकत्रीकरण करण्यात आलेले असून एकूण तीनशे सव्वीस पदे व्यवगत व चारशे तेरा पदांची नव्याने निर्मिती करून सर्वसमावेशक विविध एकोणचाळीस पदांचा संवर्गांचा एकूण ते नऊशे त्र्याण्णव पदांचा आकृतिबंध हा मंजूर करण्यात आला आहे. प्रस्ताव कलम पाहू शकता कलम एक्कावन्न चार अन्वये शासनाने सादर केला आहे. या अंतर्गत शासन निर्णय जालना शहर महानगरपालिका वीस जून दोन हजार चोवीस रोजी मंजूर केलेला ठराव या अंतर्गत पाहू शकता परिशिष्ट पाचमध्ये नमूद केल्यानुसार जालना शहर महानगरपालिकेमध्ये एकोणचाळीस विभागांसाठी विविध संवर्गातील नऊशे त्र्याण्णव पदांचा आकृतीबंध हा मंजूर करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. या अंतर्गत पाहू शकता कोणकोणत्या यामध्ये संवर्ग असतील, कोणकोणती पदे असतील या संदर्भात सुद्धा माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. यामध्ये दर्शवण्यात आली आहे कोणकोणत्या शासनाच्या प्रचलित धोरणानुसार ही पदभरती प्रक्रिया राबवली जाईल. तर जालना शहर महानगरपालिकेचा आस्थापना खर्च याबाबतची सुद्धा माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. तर या पद्धतीने पाहू शकता पूर्ण शासन निर्णय हा टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. आता कोणकोणत्या पदासाठीची ही पदभरती प्रक्रिया राबवली जाईल याबाबतची माहिती तत्कालीन जालना नगर परिषदेच्या मंजूर पदांचे शासन निर्णय आदेश पाहू शकता. आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालय वरळी या अंतर्गत पाहू शकता आदेशानुसार एकूण आठशे त्रेसष्ट पदसंख्या या अंतर्गत आहे. संवर्गनीय पदनाम पाहू शकता वर्ग तीन संवर्ग उपमुख्य अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, समाज कल्याण माहिती आणि जनसंपर्क अधिकारी, कर अधिकारी, कर निरीक्षक, कर अधीक्षक, प्रशासकीय अधिकारी, विधी आणि कामगार अधीक्षक, सहाय्यक कर निरीक्षक, सहाय्यक मिळकत व्यवस्थापक, थिएटर ऑपरेटर, सहाय्यक खरेदी पर्यवेक्षक, सहाय्यक मिळकत व्यवस्थापक, वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक सत्तेचाळीस, वाहनचालक, लघुटंकलेखक. त्याच्यानंतर पाहू शकता अभियंता आहे, संगणक श्रेणी, ज्युनियर प्रोग्रामर. याच्यानंतर अतिक्रमण निर्मूलन अधिकारी, कनिष्ठ बांधकाम पर्यवेक्षक, कनिष्ठ अभियंता. त्याच्यानंतर अग्निशमन अधिकारी श्रेणी अ, अग्निशमन अधिकारी श्रेणी ब साठी आहे, सहाय्यक अग्निशमन स्था स्थानक पर्यवेक्षक, लीडिंग फायरमन, वाहनचालक कम ऑपरेटर, उद्यान पर्यवेक्षक, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, नगर परिषद लेखाधिकारी श्रेणी अ, त्याच्यानंतर सहाय्यक लेखापाल, सहाय्यक लेखापरीक्षक, आरोग्य अधिकारी, यानंतर आरोग्य सहाय्यक नर्स आहे. त्याच्यानंतर पाणीपुरवठा जलनिस्सारण स्वच्छता सहाय्यक अभियंता श्रेणी ब, कनिष्ठ पाणीपुरवठा जलसिद्धा निस्सारण व स्वच्छता पर्यवेक्षक, कनिष्ठ अभियंता, स्वच्छता निरीक्षक, नगर परिषद निवड श्रेणी अभियंता आहे, नगर परिषद अभियंता श्रेणी अ स्थापत्य, नगर परिषद अभियंता श्रेणी ब स्थापत्य, पाणीपुरवठा आणि जलदाय न्यायव्यवस्था अभियंता श्रेणी अ, पंप ऑपरेटर, वीज तंत्री, तारतंत्री आणि फिटर एकूण तीन आणि सात जागा आहेत. गाळणी चालक प्रयोगशाळा सहाय्यक, नगर परिषद अभियंता विद्युत श्रेणी अ, कनिष्ठ विद्युत पर्यवेक्षक, कनिष्ठ अभियंता तारतंत्री इलेक्ट्रिक लाईनमनसाठी आहे, नगर परिषद नगररचनाकार श्रेणी अ, कनिष्ठ रचना सहाय्यक, वरिष्ठ लेखालिपिक, मॅनेजर, भंडारपाल, मराठी इंग्रजी लघुटंक लेखक, स्टेनो, त्याचबरोबर पाहू शकता सब ऑपरेटर आहे, ट्रेसर, मिस्त्री, कंपाऊंडर, याच्यानंतर सर्वेअर, एकूण एकू एकवीस आहेत. पुढे पाहू शकता वर्ग चार संवर्गातील हवालदार, त्याच्यानंतर नाईकसाठीचे आहेत शिपाई, फायरमन, मुकादम, सफाई कामगार, कॉ वॉलमन आहे, चौकीदार, स्टेज वॉलर, वॉचमन, माळीन, क्लीनर, ड्रेसर, काम त्याच्यात कम अटेंडंट आहे, वॉर्ड बॉय, माळी आणि रखवालदार अशा एकूण आठशे त्रेसष्ट ही पदे झाली. त्याच्यानंतर पाहू शकता यामध्ये जालना शहर महानगरपालिकेसाठी नगर जो मंजूर करण्यात आलेला आकृतीबंध आहे परिशिष्ट दोनमधली ही पदे अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आहेत, सहाय्यक आयुक्त, त्याच्यानंतर महिला आणि बाल विकास अधिकारी आहे, समाज कल्याण अधिकारी, कायदा आणि कृषी अधिकारी, सांख्यिकी अधिकारी आहे, अधीक्षक. तर अधिकारी संवर्गाची एकूण यामध्ये पाहू शकता ही टोटलची पदे आहेत त्रेचाळीस. तर असे टोटल नऊशे त्र्याण्णव पदांसाठीची ही पदभरती प्रक्रिया राबवली जाईल. यामध्ये पुन्हा परिशिष्ट तीनमध्ये जी आहेत व्यपगत करायची पदे याचीसुद्धा माहिती यामध्ये जाहीर करण्यात आली आहे. तर जालना महानगरपालिकेसाठीची हा आकृतीबंध आहे पाहू शकता. त्याच्यानंतर ना पुढे परिशिष्ट तीन अ मध्ये जालना महानगरपालिकेच्या मंजूर करण्यात आलेल्या तात्पुरत्या आकृतीबंधामधील व्यपगत होणारी ही व्यपगत झालेली पदे आहेत. आपल्यासाठी महत्त्वाची पदे वरची जी पहिली जी पदे आहेत आठशे त्रेसष्ट आणि त्रेचाळीस नऊशे त्र्याण्णव पदे हे आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. पाहू शकता मंजूर पदांचा तपशील या पद्धतीने पुन्हा एकदा जाहीर करण्यात आला आहे. त्याची वेतन श्रेणी तुम्ही चेक करू शकता. प्रत्येक पदासाठीची वेतन श्रेणी हे दर्शवण्यात आली आहे. एकूण किती जागा आहेत याबाबतची विस्तारित माहिती या आकृतीबंधामध्ये मंजूर करून शासन निर्णयान्वये जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक प्रवर्गासाठी प्रत्येक जो पद आहे या पदाबद्दलची डिटेलमध्ये माहिती, कोणकोणत्या आयुक्त कार्यालयासाठी किती जागा आहेत याचीसुद्धा माहिती या शासन निर्णयामध्ये उपलब्ध आहे. तर हा जो शासन निर्णय आहे डिटेलमध्ये टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, डिटेलमध्ये चेक करू शकता. याचबरोबर लवकरच पदभरती प्रक्रिया जाहिरात जी आहे याच महिन्यामध्ये तत्काळ जाहीर केली जाईल. परीक्षेसाठीची जे अपडेट आहे टी सी एस किंवा I B P S मारे द्वारपत मार्फत ही परीक्षा जी आहे हे घेतली जाईल. बहुतांश वेळा पाहू शकता ही परीक्षा जी आहे हे टी सी एस मार्फत घेतली जाऊ शकते. या पद्धतीने डिटेलमध्ये माहिती जी आहे हे चेक केली जाऊ शकते. पूर्ण डिटेलमध्ये हा आकृतीबंध जो आहे हा आकृतीबंध टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्यासाठीची अत्यंत महत्त्वाची अपडेट जालना महानगरपालिका अंतर्गत नऊशे त्र्याण्णव पदांसाठीचा विविध संवर्गातील पदभरती प्रक्रियेचा आकृतीबंध हा जाहीर करण्यात आला असून शासन मंजुरी प्राप्त झाली असून तत्काळ जाहिरात जी आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी पाहू शकता याच्यामध्ये जे आचारसंहिता आहे आचारसंहिता पूर्वी ही जाहिरात जी आहे उपलब्ध होणार आहे. अर्ज प्रक्रियासुद्धा लवकरच सुरू होईल. तर या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.